जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, हे आहे श्री गणेश सर्जिकल Kolhapur येथील. तर यांची माहिती आपण पाहूया, इथे काय मिळते, कसे मिळते आणि यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, प्लीज तो चेक करा. हां, नमस्कार.
नमस्कार.
आता हे तुमचं पहिलं मला जे शॉप आहे याचं पहिलं नाव सांगा.
श्री गणेश सर्जिकल म्हणून आहे. आपण होलसेल मेडिसिन आणि सर्जिकल प्रोडक्ट्समध्ये डील करतो, जे की आपण मेडिकल हॉस्पिटल्स म्हणजे B2C, B2B.
ओके.
B2B म्हणजे काय, तर बिझनेस टू बिझनेस आपण होलसेल पहिला करतो, अंडर कटिंग ज्याला म्हणतात.
ओके.
आणि B2C म्हणजे डायरेक्ट जे कस्टमर येतात, ॲज पर रिटेल लायसन आपलं आहे, तर डायरेक्ट कस्टमर म्हणजे काउंटर सेल येतो किंवा एखाद्या मेडिकलचे, हॉस्पिटलचे चिठ्ठी असतात, प्रिस्क्रिप्शन, मग त्यानुसार आपण हॉस्पिटलला किंवा मेडिकलला सप्लाय करतो.
हं, हं, हं. ओके. आता ही तुमची सर्व्हिस फक्त कोल्हापूर पुरती आहे की तुम्ही बाहेरही?
नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे.
हं,
बाहेर पण, बाहेर तर अजूनपर्यंत आपण दिलं नाही. माझे एक अमेरिकेत एक कलिग आहेत, त्यांच्याकडून आपण थोडं बघितलं होतं बाहेरचं, पण थोडं ते इम्पोर्ट एक्सपोर्ट मध्ये जातं, त्याचं लायसन्सचं जरासं थांबलंय.
हं, हं. बरं, म्हणजे तुमची सर्व्हिस महाराष्ट्रापुरती आहे.
आणि येस, आता ऑल ओव्हर महाराष्ट्र.
ओके. हां. आता ह्याच्यामध्ये बेनिफिट्स कोणाला मिळणार आहेत? म्हणजे जे कॉलेजेस आहेत, पेशंट्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत, असं काय आहे?
हो, आता कॉलेजमध्ये पण आम्ही काम केलेलं आहे. कोल्हापुरातलं विवेकानंद पॉलिटेक्निक म्हणून कॉलेज आहे किंवा DY Patil college आहे, साळोखे नगरमध्ये एक DY Patil college आहे.
हं.
या कॉलेजमध्ये जे आता स्टुडंट शिकतात त्यांना गाऊन वगैरे किंवा आपले ॲप्रन लागतात, तुमचे सीझर्स लागतात, बाकी टेप, सर्जिकल टेप किंवा फर्स्ट एड बॉक्स लागतात, हे आपण प्रोव्हाइड केलेले आहेत.
ॲप्रन, ओके. हां. हं. प्रोव्हाइड करतो.
त्यांची मॅनेजमेंट असते, ती आम्हाला कॉन्टॅक्ट करते, त्यांचा एक रेट ठरवतात आणि एक साधारण 20-25 बॉक्स असे ते कंटिन्यू करत होतात.
ओके. हं.
त्यातला एखादा बॉक्स तुम्हाला म्हणजे दाखवायचा म्हणजे असं फर्स्ट एड बॉक्स असा आहे.
हां, ओके. बरं, आता हा एक जर घ्यायचा म्हटला आम्ही, तर तुम्ही ते देऊ शकता का एक घ्यायचं असेल तर?
हा. हो, देऊ शकतो ना.
मग त्याला रेट कसे लागतात, की तुम्ही जे रेट लोकांना जे देता होलसेल की रिटेल असं रेट?
ते त्या नाही, होलसेलच देतो. आपल्याला रिटेल आपण कुठलंही करत नाही. रिटेल म्हणजे जे मॅक्सिमम रिटेल प्राइस असते ती रिटेलर करतात, ज्यांचं की मेडिकलवाले असतात किंवा आणखीन मग दुसरे हॉस्पिटलमध्ये वगैरे.
हं. ओके.
आपल्याला इथे आपण मिनिमम 40 ते 50% डिस्काउंट मध्येच प्रोडक्ट देतो. त्याच्या खाली म्हणजे आपण प्रोडक्ट देतच नाही.
म्हणजे वन पीस हवा असेल तरी तो मिळून जाईल आम्हाला.
हा, मिळून जाईल. फक्त तो डिपेंड्स असतो की काय प्रोडक्ट आहे.
हं.
आता एखादी समजा इन्शुलिनची सिरिंज असतात, आता यातली तुम्हाला दाखवायचं तर
हं.
आता असे इन्सुलिनच्या ह्या सिरिंज आहेत जे की पेशंटना शुगरसाठी लागतात.
ओके.
तर हे 10चं पॅक असतं. हे तुम्हाला मेडिकलमध्ये रिटेलला 20 रुपीजला भेटतं.
ओके.
आपण हे फोडत नाही, आपण 10चंच पॅक देतो. तुम्ही 10च्या पॅकनं परचेस करा, माझ्याकडं 80 रुपयापर्यंत बसतं. आणि हे तुम्हाला 20 रुपयाला सिंगल, म्हणजे ह्याचे 200 रुपये रिटेल प्राइस न होतं.
ठीक आहे. म्हणजे ओके. म्हणजे हा आम्हाला 10चा पॅक कंपल्सरी घेणं बंधनकारक आहे.
हा, जर होलसेलमध्ये गेला तर समजा फोडलेला असेल तर आम्ही एखादा रिटेल करू शकतो, पण नसेल तर डायरेक्ट तुम्हाला 10चा पॅक घ्यावा लागतो. किंवा आपले पेशंटना लागणारे अडल्ट डायपर्स असतात.
हा, ते त्याचं कसं?
हे या लिफ केअर कंपनीचे आपण डिस्ट्रीब्युटर पण आहे. प्लस ह्याचं कसं आहे, ह्याच्यात 10 पीस असतात. जर तुम्हाला एखादा पीस हवा असेल तर तो तुम्हाला रिटेलरकडे मिळणार, कारण आम्ही हे फोडत नाही. आम्ही हा 10चा पीस देतो. ह्याचे साधारणतः आपल्याकडे मिनिमम, म्हणजे ह्याची प्राइस नाही सांगत, पण मिनिमम आपल्याकडे 250 रुपयांपासून 350 रुपयापर्यंत विक्री आहे.
ओके. म्हणजे हा आम्हाला फुल पॅक घ्यावा लागेल, हे आम्हाला एवढं बंधन आहे की आम्हाला हा फुल पॅक घ्यावा लागेल.
येस, घ्यावा लागेल. सिंगल नाही, लूज नाही मी करू शकत.
ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये पण काही व्हरायटी असतात किंवा काही कंपनी असतात, ते पण तुमच्याकडे असते.
हो, भरपूर कंपन्या, लिस्टेड ऑफ कंपन्याज आहेत.
हां. अजून एक मला विचारायचं होतं की तुमची जी सर्व्हिस आहे ती ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे?
दोन्ही पण आहेत. जस्ट डायलला, गुगलला माझा आता सध्या बिझनेस आहे. त्यांच्याकडे माझी पेड मेंबरशिप आहे, मला कॉल्स येतात जस्ट डायल मधून. आणि प्लस ऑफलाईन तर इथे आता लोकल माझ्या इथं जवळ एक ॲस्ट्रा आधार हॉस्पिटल आहे, खाली मगदूम हॉस्पिटल आहे, मंगलमूर्ती हॉस्पिटल आहे. असे ह्या हॉस्पिटलमधनं येणारे पेशंट प्लस रोडला जाणारा येणारा क्राऊड असतो, त्याच्याकडून पण येतो. कसं असतं, ह्याचा एक पीस आहे तो रिटेल दुकानामध्ये साधारणतः 50 ते 60 रुपयाला मिळतो.
काही गोष्टी नाहीये. ओके.
म्हणजे त्याचे 10 पीसची किंमत होती MRP नुसार 500 रुपये, जी इथे लिहिलेली आहे. ठीक आहे, 500 ते 550 रुपये जे काय असेल ते. आणि तेच आपल्या इथं तुम्हाला 280-300 रुपयाला, म्हणजे 28 किंवा 30 रुपयाला एक पीस असा पडतो. पण त्याला तुम्हाला 10 पीस घेणं बंधनकारक. तुम्हाला फोटोज टाकतोच.
हां.
हे कसं आहे, आता आपल्याकडे वॉकिंग एड्स म्हणजे वॉकर, वॉकिंग स्टिक्स, त्यामध्ये ट्रायपॉड येतो, क्वाड्रीपॉड येतो, एल्बो क्रचेस येतात, अंडरआर्म क्रचेस म्हणजे आपण कुबड्या म्हणतो, हे सगळे आपल्याकडे होलसेलमध्ये मिळतं. परत कमोड चेअरमध्ये जे की अडल्ट पेशंटना आता टॉयलेटला बसण्यासाठी वगैरे इंडियन टॉयलेट असेल तर कमोड चेअर असते, कमोड स्टूल असतो, वेस्टर्न स्टाईल कमोड आहे. त्यानंतर व्हील चेअर विथ कमोड आहे, किंवा त्यांना अडल्ट पेशंटसाठी बाहेर फिरण्यासाठी जी व्हील चेअर लागते ती व्हील चेअर आहे. आणि आता त्यामध्ये नवीन ऍडिशनल असे प्रोडक्ट आहेत की जे वॉकर विथ कमोड किंवा कमोड चेअर विथ व्हील असे एक नवीन फीचर असलेले पण प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे सगळे बघायला पण इथे आहेत.
ओके.
प्लस ह्याचे आपण डिस्ट्रीब्युटरच आहे कोल्हापूरसाठी. असे आपला सप्लाय मटेरियल.
ते ॲप्रन घेण्याची क्वांटिटी पण एक असेल की अजून त्याच्यामध्ये तुमचा काही क्रायटेरिया आहे?
नाही, शक्यतो ॲप्रन कसं आहे, आपण कॉलेज बेसवरच दिले, आपण लूज नाही केलेले. लूज ॲप्रन साठी आपण त्यांना रिटेल दुकानातच पाठवतो. आपण काय करतो, कॉलेजचे जे मॅनेजमेंटचा जो माणूस असतात ते आपल्याला ऑर्डर देतात बल्कमध्ये. समजा आता एक 100 मुलं आहेत तर साईज नुसार स्मॉलचे 10, 20 जे काय असतील ते मीडियम, लार्ज, एक्सेल असे बल्कमध्ये ऑर्डरनच आपण ॲप्रन देतो.
ओके.
त्यातला एखाद दुसरा पीस राहिला तर आपण तो रिटेल करतो, पण तसं आपण रिटेल म्हणजे एक सिंगल माणूस आला तर नाही.
शक्यतो नाहीच करत असं. ठीक आहे. आता तुमचा फोन नंबर आणि पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.